केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागलेले पुण्याचे खासदार murlidhar mohol यांनी कामाच्या धडाक्याला सुरुवात केली आहे. पुण्याच्या विविध प्रश्नांबाबत त्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत गृह मंत्रालयात बैठक झाली. pune विमानतळावरील नवं टर्मिनल लवकरच सुरू करण्यासंदर्भात देखील मोहोळ यांची अमित शहा यांच्याशी चर्चा झाली असून त्यासाठी आवश्यक असलेल्या सी I S एफच्या मनुष्यबळाची पूर्तता गृह विभागाकडून करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय झाला आहे. यामुळं नवं टर्मिनल सुरू करण्याला गती प्राप्त झाली आहे. हे टर्मिनल लवकर सुरू करून पुणेकर प्रवाशांना दिलासा देण्याचा प्रयत्न असल्याचं मोहोळ यांनी म्हटलंय. pune महापालिकेसाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाकडून येणारा निधी गेली काही काळ प्रलंबित होता. शहरात पावसाच्या पाण्याचे निचऱ्याचे नियोजन व पूर नियंत्रणासाठी हा निधी तत्काळ मिळावा अशी मागणी बैठकीत केली. त्यावरही अमित शहा यांनी सकारात्मकता दर्शवल्याचे मोहोळ यांनी सांगितलं. नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर मोहोळ यांचं प्रथमच pune शहरात आगमन झालं. यावेळी समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी त्यांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत केलं. भाजपचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत पाटील तसेच पक्षाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. murlidhar mohol हे पुण्याचे माजी महापौर आहेत. तरुण नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. मोहोळ हे devendra fadanvis यांचे निकटवर्तीय मानले जातात. मोहोळ यांच्या रूपानं अनेक वर्षानंतर पुण्याच्या खासदाराला केंद्रात मंत्रिपद देण्यात आलंय. केंद्रातील मंत्रिपद ही बारामतीची खासियत होती. शरद पवार हे अनेक वर्षे केंद्रात मंत्री होते. कन्या सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रिपद मिळावं अशी त्यांची इच्छा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. आता मोहोळ या युवा चेहऱ्याला केंद्रात संधी देऊन भाजपनं बारामतीच्या स्पर्धेत पुण्याचा चेहरा पुढे केला आहे.